नाशिकचं धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातील महत्त्व, गोदेचे सर्वदूर पसरलेले महात्म्य यामुळे येथे वर्षभर भाविकांची मोठी वर्दळ असते. त्यामुळे सहज मिळणाऱ्या भिक्षेबरोबरच अन्नछत्रालयात दोन वेळच्या पोटाची खळगी सहज भरत असल्याने रामतीर्थावरील भिकाऱ्यांची संख्या प्रचंडाने वाढली आहे. त्यामुळे प्रशासनाबरोबरच भाविकांपुढील डोकेदुखी वाढली आहे. कोरोना काळात महापालिका आणि काही सामाजिक संस्थांनी बेगर हाऊसची निर्मिती केली होती. यात एकाच ठिकाणी गोदाघाटावरील बहुसंख्य भिकारी वास्तव्यास होते. तपोवनातही असे बेगर हाऊस उभारण्यात आले होते. त्यामुळे कोरोनाचा वाढता उद्रेक थांबावा हा उद्देश होता. आता कोरोना हद्दपार झाला खरा, पण त्यानंतर भिकाऱ्यांच्या संख्येत चौपटाने वाढ झाली. श्राद्धादी विधीसाठी रामतीर्थावर श्रद्धाळू भाविकांचा वर्षभर राबता असतो. यात राज्यभराबरोबरच परराज्यातील भाविकही मोठ्या संख्येने येतात. धार्मिक क्षेत्री दानधर्माला मोठे महत्त्व आहे. सहज उपलब्ध होणारे दोन वेळचे जेवण आणि सोबत चांगली भिक्षाही मिळत असल्याने सध्या रामतीर्थ ते टाळकुटेश्वर दरम्यान चारशे ते पाचशे भिकारी वास्तव्यास आहेत. विशेष म्हणजे एखाद्या दिवशी भीक न मिळाल्यास चोरीही केली जाते. अंध, दिव्यांग आणि काही कारणास्तव विकलांग झालेल्यांनी भीक मागणे संत गाडगे महाराज यांना अपेक्षित होते. मात्र सहज मिळणारी भिक्षा आणि दोन वेळचे पोटभर जेवण यामुळे अंध, दिव्यांग नव्हे तर चांगली धडधाकट माणसेही भीक मागताना दिसतात. सर्वच मोफत मिळत असल्याने यातील अनेकांनी काम करणे सोडून भिक्षेवर जगणे सुरू केलंय. नाशिकला दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसला सिंहस्थ कुंभमेळा आहे. या काळात केवळ राज्यातीलच नव्हे तर देशभरातील भिकारी शहरात येण्याची शक्यता आहे. याशिवाय राज्यातील दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरही गोदाघाटावरील आणि मंदिरासमोरील भिकाऱ्यांच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता आहे. यातील काही जण गुन्हेगारी वृत्तीचे असतात. त्यामुळे भाविकांसह प्रशासनापुढील डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. रामतीर्थावरील भिकाऱ्यांच्या वाढती संख्येने देखील बकालपणात वाढ झाली. भीक न दिल्यास काही व्यसनी भिकारी थेट शिवीगाळही करत असल्याचा भाविकांचा अनुभव आहे. Bureau report, Saprem Marathi.